ऐसा देखा नहीं खूबसूरत कोई, ऐसा देखा नहीं.
हाय मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. कशा आहात तुम्ही? तुम्ही सर्व एकदम मजेतच असाल. हा आहे संडेचा ब्लॉग आणि संडे म्हटलं की मी जरा लेटच उठते. उठल्याबरोबर डोक्याला तेल लावून घेतलंय म्हणून एवढा चिप्पू चिप्पू फेस झालाय, त्याच्याकडे लक्ष देऊ नका, कारण की तो चेहरा कधीच बदलणार नाही. रोजप्रमाणे कोमट पाणी एक ग्लास प्यायचंच प्यायचं. संडे असल्यामुळे घरातले सर्वच लेट उठले, मुलापासून तर मोठ्यापर्यंत. आर्यन तिथे सोफ्यावरती लोळून मस्त टीव्ही बघतोय, सासूबाई बिस्किट खाते आणि बिट्टू सुद्धा. इकडे मस्ती सुरू होती तोपर्यंत मी टॉयलेट बाथरूम क्लीन करून घेतलं, अंघोळ केली. सासूबाई इथे एका जागेवर यासाठी बसलेल्या होत्या, कारण की इकडे जाऊबाईने नाश्ता आणि चहा बनवला होता. जोपर्यंत सासूबाई चहा पित नाही तोपर्यंत त्यांना काही बरं वाटत नाही. त्यांनाच काय, मला सुद्धा चहा पिल्याशिवाय अजिबात करमत नाही. सकाळची चाय म्हणजे अंगात तरतरी आणणारी चाय असते. रोज आमची दिवसाची सुरुवात अशीच असते. किचनमध्ये बसलो की आम्ही तिघी सासूना गोष्टी गप्पा करत असतो. हे का मॅडम तुम्ही चेअर, वा, किती शिट्या झाल्या कुकरच्या?
एक ऐकू आली मला दुसरी.
कर रही हो तुम, क्यों करती हो तुम, मेरा भी थोड़ा काम कर लो प्लीज. कर ना ग. ए, माझ्यावरची भाजी कर ना यार, जीवार आलाय आज मला. संडे आहे तर आज मी सुट्टी घेते, आज तू करून घे. क्या बोलती?
माझ्यावर कधी तू दिसली नाही मला कधी करता.
करत असते, कालच केलं. हा.
झाडू पोछा केला तू?
कालच केलं.
काय केलंस तू माझ्यावर?
झाडू पोचा नाही म्हणत आहे मी. तू कधी माझ्यावरचं काम नसते करत ना?
झाडू पोछा.
मी पण करत असते साफ सूप, झाड पोचा.
मी कधीच नाही बघितलं पोछा मारताना तुला.
तुला तर कधीच नाही दिसत मी ग.
कधीच नाही.
तुला कधीच नाही दिसत. काय झालं? आता इकडे आपण कामं करावी की या मुलांना सांभाळायचं? नुसतं मस्ती मस्ती मस्ती. आणि आज संडे, आज तर विशेष यांचा हार्ड. टुक टुक देखे पल पल देखे देखे आके फाड के. मी स्वतःलाच बघत असते एवढं डोळे फाडून, कारण मी स्वतःवरती सर्वात जास्त प्रेम करते आणि केलंही पाहिजे. आता ही बिट्टू माझा हात पकडून घेऊन जात आहे मला हॉलमध्ये, कारण आर्यनने तिच्याशी काहीतरी खोडी काढली तिची आणि हिने त्याला काहीतरी म्हटलं, मग तिने मारला एक फटका. तर त्याला तू मम्मी ओरड, त्यासाठी ती माझा हात घेऊन गेली आहे हॉलमध्ये. दोघांना तिकडे पाठवून दे बरं बाहेर. काही दिवस झाले जाऊ आणि मी आमच्या दोघींची काही अशी जास्त बोलचालच होत नाही आणि जास्त मस्करी पण होत नाही. तुम्ही पण मिस करत असाल ना आमच्या दोघींची नोकझोक, कारण की त्यांची ड्युटी एवढी सुरू आहे की त्यांना बोलायला सुद्धा वेळ मिळत नाही. त्यामुळे तुम्ही आमची हसी मजाक जराशी मिस करत असाल. तुम्हीच काय, मी सुद्धा खूप मिस करत आहे, कारण सर्वात जास्त खोळ्या मीच काढत असते त्यांच्या.
टाकलं नाही मी.
गाणं म्हणता इथं इकडे.
म्हणून तिने मग तुला काय ते गाणं म्हणायचे पण प्रॉब्लेम आहे का तुझा? मग
किती परेशान करतो तिला, शांततेने राहू नाही देत, मग मारलं तर जीवावर येते तिला.
तिला एवढं चिडचिड करत आहे आज, खूपच चिडचिड करत आहे. किती वेळचा रडवत आहे तिला. त्याची चिड चिड झाली, तिची अवस्था बघ. तिला म्हणणार नाही तू तिने आंघोळ केली म्हणून.
हा. माझी अवस्था बाबाच नाही ना, तिला करता का तू?
तिची अवस्था बघ पहिला कशी करून ठेवली असतो. असं वाटत नाहीये की त्या मुलीने आंघोळ केली आहे. हो, जाऊन बघ तू तिला एकदा. अरे ती लहान आहे, तू लहान आहेस काय? तू तिला समजून सांगायला पाहिजे की बिट्टू बस झालं बाळा, मी मारणार मग आता. हा ना,
असं ती लहान आहे, एक दिवशी चाकू घोपशील, मी मरीन, मग म्हणशील लहान आहे, लहान वाटून
अरे तू एवढा गधा असून लहान मुलासारखा वागतो, तर ती लहान असून तिला किती तिने वागलं पाहिजे.
मेला म्हणशील मग मेला म्हणशील लहान आहे.
एवढं तर नाही करू देणार. आज जाऊबाई यासाठी घरात आहे कारण त्यांची आज आहे साप्ताहिक. तशी तर त्यांची सोमवारी साप्ताहिक असते, पण मुलं घरी असल्यामुळे त्यांनी आज साप्ताहिक घेतली, कारण त्यांना जायचं होतं मुलांसोबत बाहेर. मग आज आमची इथे नोकझोक सुरू नाही आहे, थोडीशी इम्पॉर्टंट गोष्टी सुरू आहेत. काही काही लोकांना असा प्रश्न पडतो की तुम्ही दोघी जावा, तुमच्यामध्ये भांडणं होत नाही का? भांडणं तर होतातच. भांडणं तर एवढे डेंजर असतात, जसं आमच्या दोघींचं प्रेम तसं आमच्या दोघींची भांडणं. आणि भांडणं अशी तशी नाही, कधी कधी तर ती मारापिटीवर पण येतात. मारापिटी झाल्यानंतरही आम्ही दोघी एकत्र येतोच, कारण जीना यहा मरना यहा. गप्पा गोष्टी सुरू असताना माझी घाई सुरू होती ती म्हणजे भाजी बनवायची, कारण मी भाजी बनवते आणि माझ्या जाऊ करतात चपात्या, हे तुम्हाला माहितीच आहे. पण माझी घाई कशासाठी होती की मला ओटा पुसावा लागेल त्यासाठी, म्हणून म्हटलं पटकन मी भाजी बनवते, ओटा माझ्या जाऊ पुसतील. बच्चे पार्टीचा आवाज नाही येत आहे. असे शांत किती छान वाटतात बघ ना. मी इथे बनवली झणझणीत अशी तर्रीदार मटणाची भाजी. अरे आज तुम्ही दोघी मॅचिंग मॅचिंग आहे काय ग? मम्मा तू मम्मी सारखं मॅचिंग मॅचिंग घातलंयस. वा, माझ्यासारखं, माझ्या पॅन्ट सारखा आहे, माझ्यासारखा नाही आहे.
हो, मी पण तुझ्यासारखं मॅचिंग मॅचिंग. हे सर्व उचलून ठेव म्हटलं ना.
ते उचलणार, उचल पिल्लू, जेवायचं आपल्याला.
हो, कोणती भाजी आहे का?
मटण
खास चिकन पाहिजे तुम्हाला.
चिकन नाही बनवलं, चिकन फ्रीजमध्ये ठेवलंय, मटण बनवलंय. चला मीनू, तू तिला उचलायला सांगते, ती फेकू फेकू देत आहे बघ.
तुला टोपल्यामध्ये जमा करायला सांगितले ना, मार खाता खाता वाचलीस ना तू.
नाही, very good very good, good girl माझ्या. लिंबू खाल्ल्यानंतर नाकातून सर्दी वाहणार, पण तरी लिंबू खायचा किडा काही माझ्या अंगातला कमी नाही.
मग सर्व सामान खाली ठेवलं.
गुड गर्ल आहे बिट्टू, आरू सारखी थोडी ना आहे. माझी पिल्लू गुड गर्ल आहे ना पिल्लू?
रात्री
रात्री वारा येत होता ना, मग मी गाडीवर बसली होती, माझं धूळ डोळ्यात येत होता.
हो.
बाप रे, ये हो रही है थंडी में बारिश की मस्ती. ए, फोनवर नको फेकू. काय झालं?
गाइस, ये देखो, हम रेलवे स्टेशन में से एक बच्ची उठा के लाए हैं. इसे हम बेबी सीटिंग करेंगे. फिर बेटा बाहर बिगलो. पावसाचा वास खूप मस्त येते.
हा, जमिनीवर पडतो ना, खूप छान वास येतो मग.
अरे, खराब वास येतो.
त्याने काही चांगलं म्हटलं तर ही त्याच्या उलटच म्हणणार. हा जो पोळपाट आहे त्याची एक साईड तुटली आहे, त्यासाठी मी या काकाकडे आता याला खिळे मारून घेणार.
संध्याकाळी काम काम पडलं का ते आपण.
हो ना, नाही आता चपात्या झाल्या, मग आता संध्याकाळी परत लागेल ना.
पण इकडून मारले आणि इथून मारले गेले, पण मग याच्यात किती गेले मग ते इतके.
हा. हो.
हा पूर्ण ह्याच्यात गेला ना, हा कुठून नाही लागत.
चपातीला नाही लागणार ना.
नाही, पण हा पक्का बस.
मी इकडे आल्यानंतर पाऊस जास्त जोरात यायला लागला. सर्वांना माझं घर बघायचं होतं, तर ते शेवटचं जे घर दिसत आहे ते माझं घर आहे आणि मी छत्री घेऊन इथे उभी होती. माझ्यासाठी लाटणं आणते. लगा दिया उसको.
ठीक आहे, लावलं का?
हो.
ते केलं का फिट? फिट केलं का?
सर्वच फिट केलं. हे लाटणं आणलं तिने मला. दाखव. Thank you.
हे थंडीची
हा, खरं सांगा, खरं सांग, या लाटण्याने चपाती लाटता येते का?
हो, नाटक येते.
कोणता किल्ला लावला हो?
वरून लावले खिरे, वरून लावले.
तिन्ही हिरा मार, तिन्ही हिरा मारून दिले का?
तुला पैसे. तुला मम्मी, तुला थंडी वाजते ना, तुझ्या अंगावर मी चादर टाकते. हा सर्व मस्का कशासाठी सुरू आहे माहिती आहे का? संध्याकाळी आम्ही बाहेर जाणार आहे त्यासाठी. है ना पिल्लू?
हा.
हा, त्यांना सांगितलं आम्ही की संध्याकाळी जाणार आहे, म्हणून मग हा सर्व मस्का सुरू आहे. तुला थंडी वाजते ना मम्मी, अंगावर टाकते. हा ली फार हुशार मुलं काय एवढी पाहायला फारच बाबा मुलं.
अरे बेबी, छोटे, अरे बेबी.
मी नेणार नाहीये बिट्टूला.
सॉरी, आता निघणार असती.
आधी फॅन कमी कर, फॅनची स्पीड कमी कर, स्लो कर.
नाही. तुला हे बाई,
मला श्वास घेता नाही येते ना मला.
हे आता थ्रीची आहे.
हा, thank you. हा, 3 वर आहे.
हो.
Okay done.
आता नेणार आहे.
हो, आता नेणार ना मी तुला. आता तू माझं ऐकलं ना, मग मी तुला नेणार.
आणि मला थंडी नाही वाजत आहे.
हा.
ओय!
<laughs> अरे मला नाही वाजत आहे दादा थंडी. हे आमचं काय आहे?
घर.
हे आमचं घर आहे. कसं दिसते?
हाऊस.
आमचं हाऊस आहे. H for Yes.
house.
किती क्यूट आहे ना? <laughs> घर क्यूट असते की छान असते?
क्यूट असते.
मग तुझ्या हाऊसमध्ये किती पीपल आहेत?
2.
Yes, 1.
1 2.
Yes, 1 mamma and 2 Rolly. तुझ्या नेम?
रोली.
पूर्ण नेम सांग.
रोली इकडे.
यस. मग हळू पण सांगू शकते ना, एवढ्या जोरात काय सांगायची, कोणी बहिरं नाही इथे.
ओय ओय ओय, ऊन लागते, ऊन लागते.
<laughs> ऊन नाही लागत. अब तो भाई डोकं खराब हो जाएगा. <laughs> हे आहे आमचं H4 house.
हा.
गाई गाई. अरे तू तर झोपली होती आता. नाटकी बाज. हा? आतापर्यंत तिने मला त्रास दिला, आता तू राहिली. नाही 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 नाही.
बंद करू का?
हो हो.
हिला करू का?
मला किती वेळची इरिटेट करत आहे ही.
धावत जाईल बाहेर.
<laughs> पळाली. काय करत आहेस हे?
इथे जेम्स लागले ना, मग मी करते जेम्सला. हे बघ जेम्स, किती मोठे जेम्स आहे. हे त्यांची मम्मी, हे त्यांची पप्पा, हे त्यांचे पप्पा, हे एक तो बेटा, एक तिचे दीदी.
आणि हे माझ्या डोक्याला लावलं हे कोण आहे?
टिकली.
ही टिकली आहे. हे टिकली आहे.
काढू नको, काढू इथे रक्त निघते मग.
हा, नाही काढलं, नाही काढलं. नाही निघत रक्त बिक्त.
हो निघते. हे ना चिप्स.
हे केसांवर कशाला टाकतेस?
इथे फुलं येतात ना मग.
डोक्यात कशी फुलं येणार? अगं डोक्यात कशी फुलं येणार?
कॅप्सिकम.
कॅप्सिकम. हेअर स्पा करते का माझा?
ऑपरेशन.
ऑपरेशन, ऑपरेशन काय करते तिचं तिलाच ठाऊक.
कंगी.
हे भगवान कहा है तू?
आईस्क्रीम.
माझ्या केसांना आईस्क्रीम लावू नको, मी आजच वॉश केलेत.
अरे
अरे नको, माझ्या केसांना नको लावू आईस्क्रीम.
पप्पाला बोलू?
नको.
बोलवते.
नको.
यस.
मी ऑपरेशन करताय.
ऑपरेशन नाही, ऑपरेशन.
ऑपरेशन.
कशाचं ऑपरेशन करतेस?
इथे माझ्या डोक्याच्या चिवा झाले ना मग.
तुझ्या डोक्यात चिवा झाल्या म्हणून की हुवा झाल्या म्हणून? चिवा झाल्या का तुझ्या डोक्यात?
No, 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 no.
चिडेल.
ती पण माझ्यासारखी गायक आहे, बिना गाण्याची गायक आहे ती. जसे
बनाना.
मला अर्धवट गाणे येतात तसे तिला
मम्मी, बनाना बनवलं मी.
बनवला का तिने?
बनाना बनवला. वाव,
कमीच सारखा देतो मग.
चांद सितारे फूल और खुशबू.
ब्युटीफुल बनाना.
ब्युटीफुल, ब्युटीफुल.
ब्युटीफुल असते ना ग.
Beautiful banana.
B for beautiful, Q for cutiful.
Beautiful.
अरे क्यू फॉर क्युटीफुल असते, ते ब्युटीफुल असते. B for beautiful.
B for beautiful.
Yes, correct.
No
ताजा ताजा कली खिली है, हम उसके दीवाने हैं. ओ,
गुडा पोचलाच नाही अजून घरी? पडला का गाडी घेऊन?
ए झाला, इथे चिकन बॉईल होतोय. 7 वाजलेत. किती रोज रोज केसांना तेल लावते ग तू?
तेल नसते रे, ते सिरम आहे ना.
अच्छा.
किती चिकट होतात ना, किती वेळ लागतो केस चावरायला.
इथे दोघींच्या काय गोष्टी सुरू आहेत मगापासून. दोघीने पण स्लीवलेस घातलंय, दोघीने पण मॅचिंग कलर.
येस.
पण तू खूप खराब दिसते बिट्टू.
नाही ग, छान दिसते.
सॉरी सॉरी, खूप क्यूट दिसते. अरे बापरे, हंबाला. चला लवकर तयार व्हा. मम्मीला सांग तयार व्हायला, तिला सर्वात लेट होते, ती सर्वात लेट तयार होते ती.
माधुरी मम्माची अजून भाजीला पण सुरुवात नाही झाली, ते मिक्सर चालू आहे.
माझी भाजी पण होईल तरी पण तू तुझी तयारी होणार नाही.
मी तयारी करत नाही सध्या, मी केसांचं करत.
हो, मी तेच म्हणत आहे. आता तू केसांचं करत तयारी करायला इथेच 9 वाजत म्हणजे ते बंद बंद होते ते. मला कुठे जायचं असलं तर त्याच्या आधी मला स्वयंपाक करून घ्यावंच लागतो. मग ते संडेला संध्याकाळी फिरायला जायचं असो किंवा कुठे बाहेरही जायचं असो किंवा कोणाच्या लग्नामध्ये जायचं असो किंवा बड्डे पार्टीमध्ये, कारण की मी तर बड्डे पार्टीमध्ये जाईल पण घरी जे असणारे लोक असतात त्यांच्यासाठी मला बनवून जावं लागतं. आर्यनची तयारी झाली, बिट्टूची तयारीसुद्धा राहिली होती बाकी. तिला म्हटलं थांब मी भाजीला फोडणी देते, त्यानंतर तुझी तयारी. पण तिची घाई सुरू होती कारण की आर्यनने कपडे घातले होते आणि तिलाही कपडे घालूनच पाहिजे. आम्ही जाणार होतो आमच्या अकोल्यामध्ये फूडी मेला लागलेला 3 दिवसासाठी, तर तिथे आज शेवटचा दिवस होता. म्हटलं चला मुलांना घेऊन जाऊया, कारण की आज जाऊ पण घरी होत्या आणि त्यांचं कालच ठरलेलं की आपण उद्या मुलांना घेऊन जाऊया बा. मी बिट्टूची तयारी त्याच वेळेस करते ज्यावेळेस आता आम्हाला निघायचं असते, कारण की बिट्टूची जर तयारी आधी केली तर ती तयारी एवढी खराब करते ती. अरे लिपस्टिकला काही करू नकोस तू, तुझी नसते ती, तुला लावायची असते.
माझी आम्ही लावते मला
तू छोटी आहेस, तू छोटी क्यूट गर्ल आहे, तू ऑलरेडी क्यूट आहेस, त्यामुळे तुला लावायची गरज नाही.
अरे बाप, हाय गाइस, हम आ चुके हैं. पूरे अकोला के लोग यहाँ पे जमा हो चुके हैं.
काय के लिए? खाने के लिए. अरे, इकडे कुठे जातायस? इकडे आहे ना एंट्री, इकडे आहे ना. बाबा रे, तू एक्झिट कडे जातायस का? तिथे गेल्यानंतर आम्हाला समजलं की तिथे आत जाण्यासाठी तुम्हाला इथे पासेस सुद्धा काढावे लागतात. इथे आम्ही चार जण आलो होतो, चार जणांचे पासेस काढले. आरू, चल जाऊया इकडे, आपण घेऊया ना. आजा, भेट जा. पर्समध्ये होती पाण्याची बॉटल, ती दिली आर्यनकडे आणि आम्ही आलो जिथे कपडे आहेत तिथे, कारण जाऊला कपडे दिसले की बस रे बस. पहिला तर कपड्यांच्या दुकानात लक्ष जाऊचंच गेलं. त्यानंतर त्यांनी मलाही बोलवलं. मग तिथे आम्ही दोन तीन कुर्तीज बघितले, पण महाग एवढी होती की डायरेक्ट आम्ही दुकानाच्या बाहेरच आलो. साधारणतः जी हातात कुर्ती पकडलेली आहे जाऊन, ती 6000ची आहे. मीनू, मीनू, हा ड्रेस घेते ना मी. हा ड्रेस घेऊया आपण. त्यामध्ये फूडसोबतच बरंच काहीतरी नवीन नवीन होतं, जसे की क्लासेस, प्लाउडचे दुकान, इंजिनिअरिंगचे, फोर व्हीलरचे. दुपारी पाऊस पडला होता, त्यामुळे एवढा चिखल होता ना इथे. आता तरी इथे दिसत नाही, पण ज्यावेळेस आम्ही गेटमधून एंट्री केली त्यावेळेस एवढा चिखल. अरे भालू, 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 भालू! मला खरोखरचाच वाटला भालू. खरं तर आम्ही आलो होतो तिथे पंजाबी जेवण जेवणासाठी. तर इथे पंजाबी जेवण होतं, दाल मखनी विथ राईस आणि इथे होती मक्के दी रोटी आणि सरसोदा साग. आणि एवढं टेस्टी जेवण होतं ना खरंच. आणि जी मक्याची रोटी होती ना, हा हा, ती तर खूपच छान, मला फार आवडलेली ती.
जिस्म जैसे अजंता की मूरत कोई, ऐसा देखा नहीं खूबसूरत कोई, ऐसा देखा नहीं खूबसूरत कोई, जिस्म जैसे अजंता की मूरत कोई, जिस्म जैसे अजंता की मूरत कोई, जिस्म जैसे निगाहों पे जादू कोई।
खरं तर इथे एक डोकंदुखी काम होतं. इथून कुपन घ्या, त्यानंतर दुसरीकडे जा, मग दुसरीकडे गेल्यानंतर मग तुम्हाला तुमची प्लेट मिळायची, जे तुम्हाला खायचं आहे ते. जाऊ कुपन काढून काहीतरी आणायला गेल्या होत्या, कारण गर्दी खूप होती आणि इथे उभी होती मी त्यांची वाट बघत. आता तर त्या खायचं काहीतरी घेऊन आल्या होत्या, त्याचं नाव तर मला काही आठवत नाही. मग तिथे आम्ही चौघांनी खाल्लं. बिट्टूला तर ते सुरुवातीला आवडलं नाही, पण नंतर खूप आवडलं, आरूला सुद्धा. मग इथे आम्ही फोटो वगैरे क्लिक केले. तिथे आम्हाला टेडी बेअर सुद्धा दिसला. त्या टेडी बेअर सोबत आम्ही छोटासा व्हिडिओ बनवला. हॅपी. हे पाहिजे?
अरे, हे घे ना चॉकलेट.
नाही, ते नाही, ते खराब आहे. तिथून भरपूर वस्तू जाऊन विकत घेतल्या. मी तरी काही घेतलं नव्हतं, फक्त मी खायच्याच वस्तू घेतल्या. इथेच आपला ब्लॉग संपला. आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका.